ऑन स्पॉट भाग 3. सोनेगाव ते केळापूर रस्त्यावरील रहस्यमय उत्खनन. वन विभागाच्या जागेत उत्खनन केल्याची शंका. वन विभागाच्या जागेत उत्खननाचा परवाना दिला तरी कोणी? दिवसेंदिवस देवळी व वर्धा परिसरात अवैध उत्खननाने जोर धरून त्याची अवैध वाहतूक सर्रासपणे सुरू असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. राष्ट्रीय संपत्तीचे अवैध उत्खनन करून शासनाच्या लाखो रुपयांचा महसूल बुडवला जातोय, तरीही महसूल प्रशासन कुंभकर्णाच्या निद्रेत असल्याचे निदर्शनात येत आहे. असाच एक प्रकार सोनेगाव ते केळापूर रोडवरील कॅम्प परिसरात पाहायला मिळाला आहे. त्या ठिकाणी केलेल्या उत्खननात काही भाग हा वनविभागाच्या हद्दीत असल्याची शंका स्थानिक लोकांनी दर्शवली आहे. राष्ट्रीय संपत्तीचे उत्खनन करून त्याची अवैध वाहतूक करणाऱ्या सदर जागेची ETS मोजणी करून त्यावर कारवाई करावी, याकरिता नुकतेच वर्धा तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले आहे. परंतु शासनाचा लाख रुपयांचा महसूल बुडवणाऱ्यांवर महसूल विभाग अर्थपूर्ण दुर्लक्ष करत आहे का? वन विभागाच्या हद्दीत उत्खननाची परवानगी दिली तरी कोणी? अवैध उत्खनन करून त्याची चोरटी वाहतूक करणाऱ्यांवर कोणती कारवाई होणार, याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. Jansangram news, Wardha.